या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता वितरणाची प्रक्रिया राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. परंतु सर्वप्रथम ज्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत, कोणत्या महिला असणार आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जर तुम्ही मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय उपयुक्त आहे. ज्या ज्या महिलांना पूर्वी एकही रुपया मिळालेला नाही किंवा ज्या महिलांना आतापर्यंत सलग हप्ते मिळालेले आहेत अशा दोन्ही महिलांसाठी ही माहिती उपयुक्त आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहण्याच्या पूर्वी कमेंट करू नका, पूर्ण अगोदर व्हिडिओ समजून घ्या. जर तुमचे काही शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंट करू शकता. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेअंतर्गत ज्या बहिणींनी अर्ज केलेले आहेत, ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत, अर्ज अप्रूव्ह होऊन आधार लिंक नसल्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले नाहीत अशा बहिणींसाठी हा एक दिलासा देणारा अपडेट आहे. शनिवारी आदेश देण्यात आलेला आहे. रविवारी सुट्टी असल्यामुळे काही महिलांच्या खात्यावरती हे पैसे आलेले नाहीत. सोमवारपासून ज्या ज्या बहिणींचे थकीत हप्ते होते अशा बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होण्यास सुरू होणार आहेत. भरपूर अशा बहिणींच्या खात्यावरती हे पैसे आतापर्यंत आलेले नव्हते. ज्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले नव्हते अशा सर्व बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होण्यास सुरू होणार आहेत. आता कमेंट लगेच लाभार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येईल, तो म्हणजे आतापर्यंत आम्हाला हप्ते मिळालेले आहेत, सलग आम्ही साडेसात हजार रुपयांचा लाभ घेतलेला आहे. आता येणारा जो हप्ता आहे पुढील सहावा, तो आम्हाला कधी मिळणार आहे? या महिन्यामध्ये जवळपास सर्व महिलांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरण करण्यात यावा अशी सूचना अधिकाऱ्यांना सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेले आहेत. आता ज्यांच्या ज्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले नाहीत अशा बहिणींच्या खात्यावरती सध्या पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तुमच्या सुद्धा खात्यावरती लवकरच हे पैसे येतील. जर तुमचे काही शंका असतील तर तुम्ही इथं कमेंट करू शकता. व्हिडिओला मात्र लाईक करा. अचूक व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोमवारी तुमच्या खात्यावरती पैसे नाही आले तर तुम्ही लगेच कमेंट कराल, कमेंट करण्याची गरज नाही. येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजेच डिसेंबरमध्ये तुमचे सर्व पैसे हे तुमच्या खात्यावरती एकतर थकीत हप्ते असतील किंवा येणारा हप्ता असेल तो सुद्धा तुमच्या खात्यावरती येणार आहे. काळजी करू नका, निवांत राहा. फक्त आधार लिंक नसेल तर आधार लिंक बँकेला करून घ्या. जर काही त्रुटी असेल तर त्या त्रुटीची पूर्तता मात्र नक्की करून घ्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.